तर जय शिवराय भावांनो आणि बहिणींनो. तर लाडकी बहीण योजनेचा मित्रांनो मॅसेज आलेला आहे आणि तो मॅसेज कोणता आहे तुम्ही सांगत आहे ते तुम्ही ऐका. तर सर्वप्रथम हे सांगेल की तुम्हाला जे एकवीसशे रुपये खात्यात पडणार आहेत, एकवीसशे रुपये ते डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये पडणार नाहीत. ते फक्त एप्रिल महिन्यात दोन हजार पंचवीस एप्रिल महिन्यात म्हणजे आजपासून चार महिन्याच्या बाद ती अट लागणार आहे. तुम्ही लक्षात ठेवा, एप्रिलमध्ये एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये एकवीसशे रुपये हप्ता पडणार आहे. तर सध्या डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे चार महिने दीडच हजार रुपये खात्यामध्ये पडणार आहेत. तुम्हाला कोणीही फेक सांगेल, पण मी सांगत आहे की एप्रिल महिन्यामध्येच एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये एकवीसशे रुपये हप्ता पडणार आहे. आणि जे आता जे दीड हजार रुपये महिन्याचे जे पडायचे पैसे आहेत ते कधी पडणार आहेत? तर तुम्हाला सांगू इच्छितो की आता आचारसंहिता लागलेली आहे आणि मुख्यमंत्री पद हे कदाचित पाच तारखेला मुख्यमंत्री शपथ घेणार आहेत. आणि मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्याने मी सांगितलेली तारीख तुमच्या मागील व्हिडिओमध्ये सुद्धा जाऊन पाहू शकता. मी सांगितलेली तारीख हे तुम्हाला चौदा डिसेंबर पाहू शकता. तुम्हाला मागल्याही व्हिडिओमध्ये सांगितले आहे की चौदा डिसेंबरला पैसे खात्यात पडतील, पण आता एकवीसशे नाही पडणार, आता फक्त दीडच पडणार. पाच तारखेला मंत्र्यांनी शपथ घेतली की चौदा डिसेंबरपर्यंत पडतील पैसे. हे मी मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, ह्या व्हिडिओमध्ये सांगते. आणि तुम्हाला चार महिने दीड दीडच हजार पडणार फक्त एप्रिल महिन्यापासून. तुम्हाला एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपये सुरू होतील. तर तुम्हाला अटी ज्या सांगितल्या त्या अटी कोणत्या आहेत मी तुम्हाला आता सांगतो. तर सोप्या आणि साध्या सिंपल याच्यामध्ये सांगतो की अटी नेमक्या कोणत्या आहेत. अटी म्हणजे कसं आहे की तुम्हाला जे एप्रिलमध्ये एकवीसशे रुपये भरायचे का त्या टायमाला फक्त या अटी येऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये फक्त असं सांगते त्या अटीमध्ये की तुमचे कागदपत्र तुमचे तयार राहू द्यायचे, कागदपत्र तुमचं बँकेचं जे खातं आहे ते तयार राहू द्यायचं. आणि तुम्हाला माहिती पाहिजे सगळी, समजा की कोण्या टायमाला काय लागतं, कसं लागतं, ह्या दोन चार गोष्टी आहेत. आणि तुम्हाला जर अडचण येत असेल किंवा अजून पण तुम्ही समजा लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाच नाही किंवा तुम्हाला एकदाही पैसे पडले नाहीत किंवा एखाद्या वेळेस पडलेत आणि तुम्हाला पैसेच पडले नाही, अशाने सुद्धा आमच्याशी संपर्क साधा, तुम्हाला आम्ही सपोर्ट करू.
लाडक्या बहिणीविषयी तुमचा काहीही प्रॉब्लेम असू द्या, काहीही म्हणालो आमच्यापर्यंत फक्त तुम्ही काय करा, कळवा. आम्ही त्याच्यामध्ये काही ना काही ते त्याच्यातून तुम्हाला सांगून समजा तुमचे पैसे येईपर्यंत तुमच्यासोबत राहू. काही अडचण असू द्या ती आम्ही सोडविणार तुमच्यापासून. आणि जर काय अडचण असेल कमेंटमध्ये सांगू शकता आणि जर अडचण समजा कमेंटमध्ये सांगायसारखी नसेल तर फोन बी देखील करू शकता. तर माझा नंबर मी सांगत आहे, माझा नंबर घ्या, त्र्याण्णव पंचवीस सत्तावीस त्र्याण्णव पंचवीस सत्तावीस एक्क्याण्णव सत्तर, त्र्याण्णव पंचवीस सत्तावीस एक्क्याण्णव सत्तर हा माझा नंबर आहे. आणि ह्या नंबरवरती जर तुम्हाला प्रॉब्लेमचं काही असेल तर बिलकुल सांगू शकता, मी तुमचा सपोर्ट करीन. तुम्हाला एकही रुपया आजपर्यंत पडला नसला तर फोन करा, अशा ना असा प्रॉब्लेम आहे ते मी बिलकुल तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम जे आहे त्याच्यापासून तुम्हाला मित्रांनो सुटका करेल त्या प्रॉब्लेमपासून. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा, नसेल केलं सबस्क्राईब करा, कारण की माझा नवीन येणारा व्हिडिओ सबस्क्राईब केला की तुमच्यापर्यंत डायरेक्ट येतो. आणि बेल आयकॉन घंटी दाबा मित्रांनो. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.